आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.
शेवटचा सलाम एका शतकाच्या साक्षीदाराला. तो काही बोलत नव्हता, पण त्याने सगळं पाहिलं होतं. ब्रिटिश राजवटीत उभा राहिलेला तो पूल गुलामगिरीचे दिवस पाहूनही कधीच कोसळला नाही. सकाळी पहिली रेल्वे जाताना त्याच्या अंगावरून आवाज घुमायचा आणि खाली रस्त्यावर शेकडो पावलं आपापल्या आयुष्याकडे निघायची. कोणी शाळेत, कोणी कामावर, कोणी स्वप्नांच्या मागे. दमाणी नगरचा तो पूल फक्त पूल नव्हता, तो सोलापूरच्या पिढ्यांचा सोबती होता. स्वातंत्र्याची पहिली पहाट त्याने पाहिली होती. तिरंगा फडकताना त्याच्या लोखंडी छातीत अभिमान भरून आला होता. या पुलावरून वऱ्हाड गेली आणि डोळ्यात पाणी घेऊन शेवटचे प्रवासही गेले. तो सगळ्यांसाठी उभा राहिला, कोणताही भेद न करता. शंभर वर्ष पाऊस, ऊन, वादळ, अवजड वाहनांचा भार सगळं सहन करत तो शांतपणे उभा राहिला. पण आज तो थकला आहे. आज कुणीतरी म्हणतंय हा पूल धोकादायक आहे आणि ते खरंच आहे. पण धोकादायक झालं म्हणून आठवणी पाडता येतात का? आज जेव्हा यंत्रांचा आवाज त्याच्या शांततेला तोडेल तेव्हा तो पूल कदाचित म्हणेल, मी माझं कर्तव्य निभावलं, आता मला विसरू नका. तो पूल पाडला जाईल, पण त्याच्याशी जोडलेल्या आईच्या हाका, वडिलांचे संघर्ष, मुलांची स्वप्न ती कधीच पाडता येणार नाहीत. दमाणी नगरचा एकशे तीन वर्ष जुना ब्रिटिशकालीन ब्रिज आज कोसळेल, पण सोलापूरच्या इतिहासात तो कायम उभा राहील.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि door, composite panel, U P V C section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता आठशे अठ्याहत्तर ऑब्लिक अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क नव्याण्णव सत्तर चौसष्ट शून्य शून्य एकोणऐंशी आणि चौऱ्याऐंशी दोनशे बारा चौऱ्याहत्तर सहाशे अठ्ठेचाळीस. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते. आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.